छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
चौदा मार्च ते सतरा मार्च या मंदिराचं लोकार्पण सोहळा आहे. तर मी तमाम शिवभक्तांना एक विनंती करतोय की आपण या ऐतिहासिक सोहळ्यामध्ये सामील होऊन आपल्या आयुष्यामधले महाराजांचा जो इतिहास आहे त्याला साक्षीदार होऊया. आणि आपल्याला प्रीतम भोईर या यूट्यूब चॅनलवरून सर्वांना विनंती की आपण सर्वांनी या कार्यक्रमाला यावे.
Everybody now, come on. Clap, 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 clap.
तो पत्ता करतो हो, तो पत्ता करतोय powerful.
Hi guys, welcome back my YouTube channel. कशात मित्रांनो? नक्कीच तुम्ही खूप खूप बरे असाल. तर मित्रांनो, आपण चाललो आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरावरती. मित्रांनो, आज मूर्ती येते महाराजांची, तर चला आपण जाऊया. बँड वगैरे आहे. स्थापना एक महिन्यानंतर आहे, पण मूर्ती लवकर येते. झोपलेलो मी, सकाळीच फोन आला की ये भाई व्हिडिओ बनव. तर चला आपण आता तिकडे जाऊया. नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा पटापट पटापट. चला आता डायरेक्ट तिकडे भेटू आपण.
Everybody jump, jump, jump. Everybody jump, jump, jump. Everybody jump, jump, jump. Everybody jump, jump, jump.
गौला तारा तिमी हरा करता शिवाजी राजा.
D J Aki in the mix.
किरशी खरी किरीटा परी, किरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा. गौला तारा तिमी.
मित्रांनो, मंदिरावरती पोहोचले आपण. मंदिरावरती पोहोचल्यानंतर एवढा बरं वाटलं ना मित्रांनो, खूप दिवसानंतर आलो आहे मी. काम थोडंसं राहिले. चौदा मार्चला मित्रांनो, चौदा मार्चपासून चार दिवस आपल्या इथं महाराजांची स्थापना होणार आहे. पूर्ण चार दिवस कार्यक्रम आहे. भरपूर म्हणजे एवढे मोठे मोठे कलाकार, नेते वगैरे सर्वजण येणार आहेत मित्रांनो. आज फक्त मूर्ती येते मित्रांनो. आणि तुम्हाला ॲड्रेस सांगतो. ॲड्रेस आहे, तुम्ही जर भिवंडीवरून येत असाल तर वंजारपट्टीवरून सीधा सीधा आल्यानंतर धोंडावडोली नाक्यावर आल्यानंतर राईट मारून तुम्हाला डायरेक्ट आतमध्ये यायचं आहे. मराठेपाडा म्हणून गाव आहे, तिथं यायचं. तिथं महाराजांचा मंदिर आहे.
छोट्या छोट्या कामावर लक्ष दिले मित्रांनो. हे फोटो आहे, त्याच्या खाली जे जे महाराजांनी केले ते सर्व माहिती पण दिलेले. हे बघा वरती बघा डिझाईन. छोट्या छोट्या कामामध्ये एवढं लक्ष दिलेलं आहे मित्रांनो.
तुम्ही नक्की या. तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला असं वाटणार नाही की लवकर निघून जावं, इथंच राहावं असं वाटेल. एवढं भारी आहे, खूप सुंदर आहे. आणि मूर्ती पण एवढी सुंदर आहे ना मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी फोटोमध्ये बघितले म्हणजे, पण आज तुम्हाला प्रत्यक्ष बघायला भेटेल. बघूया, पॅकिंग असेल मूर्ती का माहीत नाही, पण तरी पण प्रत्यक्ष बघायला भेटेल तुम्हाला. व्हिडिओ कंपल्सरी बघत राहा.
नो
नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा.
हा बघा मित्रांनो, हा प्रवेशद्वार आहे. पहिला प्रवेशद्वार आहे. आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला समोरच मंदिर बघायला भेटेल. त्यानंतर इकडून गेले ना तुम्ही तर चार बुरुज आहेत. एक, दोन, तीन, चार, चार बुरुज आहे. आणि वरतून गेल्यानंतर सर्व ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यात बसलेला मंदिर आहे मित्रांनो. आणि इकडे पण जायला आहे. आणि प्रत्येक बुरुजाखाली तुम्हाला ग्रंथ वगैरे म्हणजे महाराजांचे पुस्तक वगैरे वाचायला भेटतील. प्रत्येक बुरुजाखाली तुम्हाला वाचायला भेटतील. आणि या सगळ्या महाराजांच्या मूर्त्यांच्या ज्या आहेत ना त्यांच्या खाली माहिती भेटेल तुम्हाला बघायला. आता आता आपण जाऊया जिथे महाराजांची स्थापना होणार आहे ना मूर्तीची, तिकडे जाऊया. हे बघा मित्रांनो, इथे महाराजांची मूर्तीची स्थापना होणार आहे. सो मित्रांनो, हा आपल्या गावातला मित्र आहे योगेश दोली म्हणून. या मंदिरामध्ये, या मंदिराच्या कामामध्ये या मित्राचा खूप मोठा वाटा आहे. खूप म्हणजे खूप मोठा वाटा आहे. कारण की या सर्वांच्या कामामध्ये तर त्यांनी भरपूर भरपूर म्हणजे मदत केलेली आहे. हाच सर्व बघतो इथे. तर काय बोलशील योगेश दलवी, या मंदिराबद्दल काय दोन शब्द बोलशील?
पहिले तर सर्वांना जय शिवराय. आपण महाराष्ट्रातलं पहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर उभं करत आहोत आणि या मंदिराचं काम आता पूर्ण झालेलंच आहे. येत्या चौदा मार्च ते सतरा मार्च या मंदिराचं लोकार्पण सोहळा आहे. तर मी तमाम शिवभक्तांना एक विनंती करतोय की आपण या ऐतिहासिक सोहळ्यामध्ये सामील होऊन आपल्या आयुष्यामधले महाराजांचा जो इतिहास आहे त्याला साक्षीदार होऊया. आणि आपल्याला Pritam Bhoir या यूट्यूब चॅनलवरून सर्वांना विनंती की आपण सर्वांनी या कार्यक्रमाला यावे.
तर किती म्हणजे किती वर्ष लागले या मंदिराला, म्हणजे मंदिराच्या बांधकामाला?
या मंदिराला सहा वर्षे लागले. हे कोरोनाच्या काळात दोन वर्ष आपलं काम थोडं बंद राहिलं, कारण आपले जे आमचे मोठे बंधू आहेत राजूभाऊ चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली हा मंदिर उभा राहते. पण कोरोनाच्या काळात त्यांच्यावर खूप वाईट परिस्थिती आली.
त्यांचे आई आणि दोन भाऊ या कोरोना काळात ऑफ झाले, तरी पण ते कुठेच डगमगले नाही. या मंदिराचे काम त्यांनी चालूच ठेवलं आणि जे महाराष्ट्राला हेवा वाटेल असं मंदिर त्यांनी सत्यात जो विडा उचलला होता तो सत्यात साकार करून दाखवला आहे. आणि या मंदिरात आल्यावर जेव्हा शिवभक्त इकडे येतात तर त्यांना हा मंदिर बघून एवढ्या आकर्षित होतात का, म्हणजे त्यांना असं वाटतं की कुठल्या तरी आपण महाराजांच्या गड किल्ल्यावर आलो आहे आणि प्रत्यक्षात खूपच त्यांना आनंद होतो इकडे आल्यावर.
तर ही मूर्ती येते आज, आज म्हणजे येते आपल्या इकडे मंदिरामध्ये. तर ही मूर्ती कोणी बनवली आणि मूर्तीला किती टाइम लागला बनवायला?
अ, मूर्ती आपली अ, प्रभू श्रीरामांची ज्या शिल्पकारांनी बनवली अरुण योगीराज यांच्याकडे आपण अ, ही शिवाजी महाराजांची मूर्ती बनवायला दिली होती आणि ती दोन हजार एकोणीसला आपण ती महाराजांची मूर्ती दिली होती तिकडे बनवायला. आपण भाग्यवंत आहे की आपण पहिले छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती त्या शिल्पकाराकडे बनवायला दिली होती. त्यानंतर अयोध्यातील प्रभू श्रीरामाची मूर्ती ज्या जी बनवली गेली ते आपण दिल्यानंतर तोच शिल्पकार मोदीजींनी निवडला. आपण भाग्यवंत आहे का आपण पहिल्यांदा चांगला शिल्पकार निवडला आणि ती मूर्ती एवढी आकर्षक आहे का हल्ली सोशल मीडियावर खूप तिचं लोकांकडून कौतुक केलं जाते.
महाराष्ट्राच्या मातीमध्ये एक आईचा पुत्र जाहला, मराठ्यांच्या रक्ताने या भगवा इतिहास लिहिला. जात धर्माचा शत्रू नव्हता तो, आधार दिन दुबळ्याला. त्रिवार असावा मुजरा आमचा गडकिल्ल्यांच्या या श्रीमंत.
नाही बघा पूर्ण निसर्ग आहे. पावसाळ्यामध्ये एवढा सुंदर वाटतो ना, खूप सुंदर असं वाटतो. हे बघा पूर्ण निसर्ग आणि निसर्गाच्या सानिध्यात महाराजांचं मंदिर. तुम्ही नक्की या मित्रांनो, इथं आल्यानंतर तुमचं मनच होणार नाही की जावं घरी म्हणून. एक एक गोष्ट अशी बघण्यासारखी आहे मात दिलेली. आता पूर्ण ही जागा तिकडे बाथरूम वगैरे सर्व सर्व होईल म्हणजे, आणि पार्किंग वगैरे होईल आणि इकडे लॉजिंग वगैरे म्हणजे कोणी बाहेरून येणार असेल ते सर्व सोय होईल इथे. म्हणजे असं बनवत लावले बघा, इकडे जागा आहे, तिकडे सर्व काही होईल. मित्रांनो आता आपण जाऊया आपल्या नाक्यावरती.
हो, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
आता थोड्याच वेळात मूर्ती येते, तिथून मग आपण वाजत वाजत आपल्या मंदिरापर्यंत आणायचं आहे.
हा, अभी मूर्ती आने दो पहिले, फिर करते हैं.
मित्रांनो हा वंजारपट्टी वंजारपट्टी वाडा रोड आहे. तुम्ही भिवंडीवरून आल्यानंतर हा रोड आहे. वडवली नाका, धोंडा वडवली नाका आल्यानंतर आतमध्ये राईट मारल्यानंतर सीधा सीधा गेल्यानंतर तिकडे मराठीपाडा गाव आहे, तिकडे आपल्या महाराजांचं मंदिर आहे. आणि समोरून रोड येतो ना तो तुम्ही वसई विरार तिकडून आल्यानंतर वाड्यावरून आल्यानंतर आल्यानंतर बघा तिकडून आल्यानंतर मग लेफ्ट मारून आतमध्ये तुम्ही वसईवरून येत असेल तर तो रोड आहे.
राजा शिवछत्रपती महाराजांचा
N S
सवारी भवानी चौकामधी रे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी रे चौकामधी.
झालेले वाजून आता हिवाली गावामध्ये डायरेक्ट मंदिरावरती जाऊ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय
जय शिवाजी.
हर हर छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय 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 भवानी. जय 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 शिवाजी.
जय जय शिवाजी, जय शिवाजी. मित्रांनो, महाराजांच्या मूर्तीच्या इकडे आपण बसलोय गाडीमध्ये. मूर्ती पॅक आहे, तिकडे गेल्यानंतर खोलतील. खूप बरं वाटतंय मित्रांनो, आपलं भाग्य आहे महाराजांच्या मूर्तीच्या गाडीमध्ये बसलोय आपण.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय
जय भवानी.
जय शिवाजी.
तर मित्रांनो, आता या क्रेनच्या द्वारे महाराजांची मूर्ती उतरवली जाईल, मग आतमध्ये नेली जाईल. बघूया खोलतात का नाही. आता किती छोटा मुलगा घेऊन आलेत बघा ती महाराजांचं दर्शन करायला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय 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 भवानी.
मित्रांनो, मूर्ती तर आलेली आहे मंदिरामध्ये. अ, चेहरा तर बघायला भेटला नाही, पण माझ्याकडे फोटो आहेत अ, पहिले जेव्हा काढलेले आहेत, म्हणजे मूर्ती तेव्हा तिकडे होती, बनली रेडी तेव्हा ती टाकून देतो थंबनेलला. मित्रांनो, चुकून काय बोललो असेल तर माफ करा. आणि काम चालू आहे, त्याच्यामुळे चप्पल वगैरे घालून अ, काम करतात लेबर लोक, त्याच्यासाठी पण क्षमा असावा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि चौदा तारखेला पण भरपूर सारे व्हिडिओ बनवू आपण, इकडेच असणार आहे. फुल गर्दी, फुल धमाल असणार आहे.